आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीनं एस टी दरवाढ विरोधात आज कुडाळ बस स्थानकावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. महायुती सरकारविरोधात आणि एस टी दरवाढ विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. एस टी दरवाढीचे फलक हातात घेऊन घोषणा देण्यात आल्या.
निषेध असो.
यावेळी बसस्थानकावर उपस्थित महिला प्रवाशांशी माजी आमदार वैभव नाईक आणि पदाधिकारी यांनी संवाद साधला.
तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही वैभव नाईकच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलेलं असा. त्या सगळ्यांनी याच्यात सामील व्हावं होता आणि हो दर केलेला राज्य सरकारने त्याचा निषेध म्हणून तुम्ही सगळ्या प्रवासांनी त्या राज्य सरकारचा निषेध करा, आजच निषेध करा आणि सगळ्यांनी सामील व्हायचं. दोनशे पंचवीस रुपये दर कोल्हापूर होतो तो दोनशे त्र्याहत्तर रुपये केल्यानी दर केलेला असेल का साठ रुपये तुमका येतो.
झालेली दरवाढ ही अन्यायकारक असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने अ, आंदोलन सुरू आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हाप्रमुख संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली कुडाळमध्ये आज चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलं आहे. खरं तर निवडणुकीच्या पूर्वी सरकारने वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या आणि निवडणुकीमध्ये गेल्या दोन वर्षामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारच्या विरोधात वातावरण होतं आणि त्यामुळे वा वारेमाप आश्वासनं दिलीत आणि अ, लाडक्या बहिणींना पन्नास टक्के मोफत, एस टीची दरवाढ केली नव्हती आणि आता निवडणुका झाल्या झाल्याबरोबर ही दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ कोणालाच कळली नाही. एवढंच कशाला, परिवहन मंत्र्यांना सुद्धा ही दरवाढ माहिती नाही आहे आणि पंधरा टक्के दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ लाडक्या बहिणीची जी योजना होती किंवा लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळात जी आश्वासनं दिली होती त्यांना सुद्धा आता पन्नास टक्केपेक्षा पस्तीस टक्के सवलत आता या पंधरा टक्के दरवाढीमुळे मिळणार आहे. आणि त्यामुळे आज सर्वसामान्य लोकांनी आपण बघितलं असाल की नुसतं पन्नास रुपये कोल्हापूरचं दर वाढलं आहे, कुडाळ ते कणकवली अकरा रुपये वाढलं आहे, कुडाळ ते सावंतवाडी सहा रुपये वाढलं आहे. म्हणजे दररोज करणाऱ्या जिल्ह्यातील प्रवाशांना या कुडाळ करणाऱ्या प्रवाशांना जवळजवळ दहा पंधरा रुपये फरक पडलेला आहे. आणि त्यामुळे एकीकडे हा फरक झाला आहे, दुसरीकडे आपण बघितलं असाल की एस टीची दुरावस्था आहे, एस टी कुठे उपलब्ध नसतात. आज वाडी वस्त्यावरच्या ज्या वस्तीच्या एस टी होत्या त्या बंद गेल्या दोन अडीच वर्षामध्ये झाल्या आहेत. आणि आता तर ह्यांनी वेगळी योजना राबवली आहे की वस्त्याच्या योजना बंद करण्यासाठी टायमावरच एस टी सोडत नाहीत, सातची एस टी नऊ वाजता, आणि त्यामुळे प्रवासी मिळत नाहीत आणि मग भारमान म्हणून त्या एस टी बंद केल्या जातात. आणि त्यामुळे आज मुंबईला जाणारी एक एस टी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुरू नाही. आज अनेक भरतीची पदं रिक्त आहेत आणि एस टीची दुरवस्था झाली असताना सरकार आज योजना जाहीर करते, परंतु सरकार एस टीला पैसे देण्यात आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांची वाहतूक करणे एस टीचं आज कंबरडं मोडलेलं आहे. आणि आज या पंधरा टक्के भाडेवाढीमुळे लोक आधीच महागाईच्या ह्याच्यात गेलेले आहेत, पेट्रोल डिझेलचे गॅसचे दर वाढले आहेत आणि यातनं हा सुद्धा एक सरकारने निवडणुकीनंतर पहिला दणका दिलेला आहे आणि त्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने निषेध करतो. आणि ही जर भाडेवाढ पूर्ववत नाही आली, म्हणजे कमी नाही झाली, तर आम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा असंच आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज कुडाळमध्ये आंदोलन झालेलं आहे. दोन महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर सगळ्या खात्याचा कारभार तेच चालवत आहेत. आज आपण बघितलं असेल की सगळ्या पी एन मंत्र्यांना पी ए कोण द्यायचे आहेत, इथपासून शंभर दिवसात कार्यक्रम काय द्यायचा हा सगळा अधिकार देवेंद्र फडणवीस स्वतःकडे घेतलेला आहे. आणि त्यामुळे हे महायुतीचं सरकार फक्त नावाला आहे आणि हे फक्त भाजपचं सरकार आहे. आज आपण बघितलं असेल की योजनाची आणि हे सरकारमध्ये सुद्धा ज्यावेळी एखादी योजना चांगली झाली त्या सगळे त्याचा बोर्ड लावत असतात. आज लाडकी बहिणीचं बघितलं, देवाभाऊ वेगळे, शिंदे भाऊ वेगळे आणि अजितदादा वेगळे, असे प्रत्येकाच्या नावाने बोर्ड लावले होते. परंतु भाडेवाढ झालीनंतर मात्र ही जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाहीत, एकमेकावर लागत आहेत. आणि त्यामुळे आज लोकांचं काय नाही तर ह्यांना फक्त संवर्ग लोकप्रियतेच्या घोषणेचा फायदा आपण करून घ्यायचा, त्यातनं निवडून यायचं आणि निवडणूक झाल्या की सामान्य जनतेला विसरायचं. परंतु ह्या निवडणुका होत असतात, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक त्यांची जागा दाखवून देतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे.
यावेळी माजी आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संजय पडते, तालुका प्रमुख राजन नाईक, जान्हवी सावंत, अतुल बंगे, मंदार शिरसाट, किरण शिंदे, संतोष शिरसाट, अमरसेन सावंत, बबन बोबाटे, जयभारत पालव, गंगाराम सडवेलकर, माजी सरपंच सौ पालव, स्नेहा दळवी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव साहेब आगे बढ़ो. अरे बघताय पत्ता काय? एसटी दर वाढीचा, एसटी दर वाढीचा, एसटी दर वाढीचा. राज्य सरकार पत्ता काय? पत्ता काय? पत्ता काय? दुकान बंद करणार नाही, दुकान बंद करणार नाही, दुकान बंद करणार नाही. आवाज कुणाचा?
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
शिंदे सरकार, पवार सरकार.